आयुष्याचं सोनं करणारा स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ. अनुष्ठान कसे करावे, काय करावं, जर आपलं काही चुकलं तर स्वामी आपल्यावर रागवणार तर नाही ना, आणि रागवून काही वाईट तर होणार नाही ना, असा अनेक नवीन भक्तांना पडलेला गूढ प्रश्न आहे. खूप सारे संभ्रम आहेत स्वामी भक्तांच्या मनात, कळत नकळत हे विचार येऊन जातात. याच गोष्टींचे आज आपण शंका निरसन करणार आहोत. म्हणूनच डिटेलमध्ये हा व्हिडिओ जरूर बघा. सगळ्या नियम अटी आपण निर्माण केलेल्या आहेत, त्यामुळे सर्वप्रथम आपण जेव्हा या ग्रंथाचे पारायण करता तेव्हा आपलं मन अंतःकरण निर्मळ हवं आहे, ठाम आणि दृढ विश्वास हवा आहे स्वामींवर. जसा आईचा आपल्या मुलावर असतो आणि मुलाचा आपल्या आईवर असतो, तसा दृढ विश्वास असेल तर समजून जा स्वामी तुमच्यावर अतिप्रसन्न आहेत आणि लवकरच इच्छा पूर्ण होणार आहे.